आज कशाचा बेत करायचा ठरवलाय मग? मला वाटलं एखादी म्हणूनच म्हणलं सांगितलेलं असतंय
बापाला दम निघतो का? आ, दोन दिवस गेले की तिथं कसं तर पाडव्यापासून मी तेवढंच घालवलंय अजून इतके दिवस.
का?
हा दम धीरच नाही जरा सुद्धा.
आलं काय की नाही तर नाही तर आलं.
नाही नाही आलं तर. नेहमी प्रमाण बघा आपला मसाला बारीक करून घेतलाय बघा.
हा
म्हणलं आता येते तर अचानकच घेऊन कामावर कर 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 कटाळा येतो मला तर करायला सारखा सारखा तीच तीच म्हणलं की.
मग मी केलं असतं ना, तू कशाला केलं?
हम्म, केलाय खाल्लं असं चांगलं.
हा येत नाही तुला माहित नाही, एक वर्ष ती पण घातलंय सगळ्यांना खालून खाऊ.
हम्म.
तर मस्त असा इथं मसाला भाजून घ्यायचा,
आणि नवीन तिखटाचं नवीन कालवण म्हणजे तसं केलंय बरं का, झणझणीत केलंय पण म्हणलं आज पण आता अगं पाय पडलं बोलता ना खाली.
झणझणीत केलंय. हा हा आपल्या घरात एक पाहुणा आलाय. अयो माहितीये का तुला?
कोण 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 हम्म.
माहितीये का तुला? जगातला एकमेव प्राणी म्हणजे भीती दाखवणार आहे. सांगू का ती कोण आहे? बेकुंडी आलाय इथं आलाय. मग अशी भिवून घरातच गेली मी त्याला.
तिखट आणलं आता टाकायचं
आणला असेल. हाय हाय हाय.
तर इथं मिठाचं काढून घेतलंय बाजूला रसा इथं मिठाचंच आहे ती पण पण डब्यात बाजूला काढून ठेवलं या.
इथं मिठाचं काढून घेतलंय बाजूला. इथं रस्सा आहे. हा
तिथं टाकलंय आलं लसूण टोमॅटोची पेस्ट बघा तळायला टाकली.
अयो खोबरं
टाकायचंय की खोबरं पण टाकायचंय की.
खोबरं पण टाकलंय त्याच्यात.
तू काय कर माहिती का, मी कालवण करते, तू राहिलेली कामं करून घेतो वर.
ओके
मला पण कटाळा येतो या.
मग काय मी काय कटाळत नाही काय?
कशाला कटाळताय तुम्ही?
मग काय सकाळी जावं लागते घरात सातला आणि कटाळत नाही मग या लागते एक साडेबाराला घरी येते.
मग शाळेत जायला कटाळावं लागतंय काय?
माणसाला पोट आहे गे
आधी तर उकाडा सुटलाय म्हणून बाहेर आज मस्तपैकी वारवशाला बाहेर स्वयंपाक केलं तरी वारं लागणार.
हाय ना.
आज सगळं बाहेर केलं, भाकरी बाहेर केल्या, कालवण मटण पण बाहेर शिजवून घेतले.
आणि पप्पा पण ते गॅस संपवती म्हणून.
नाही नाही गॅस संपवती म्हणून नाही, मला तर आज उकडत होतं म्हणलं बाहेर असं चूल पेटवायची, सरपण बिरपण आहे आपल्याला, त्याच्यामुळं ओरडतातच ती पहिलंच गॅससाठी, पण तरी पण म्हणलं आपल्या आपल्या मनानं आज नवरा आज खुश होईल माझा.
हम्म होय ना
काय आहे तर
मग काय
म्हणलं आता चला बाहेरच करून
त्यात टाकून घेऊया आपण खोबरं आणि त्याला घेऊन या हलवून.
सगळं टाकून घेतलं होतं चिकन मध्येच नाही.
हा कडकी कोंबडी आहे, चिकन मटन नाही ते दोन्हीपैकी कोणच नाहीये.
चिकन मटन काय पण म्हणा, मला तर काय पण येतं या, चिकन मटन काय पण येतंय मला.
कडकी कोंबडी आहे दुसरी. इथं मस्तपैकी कोथमीर आपण चिरून
आपल्याला काय फ्रीज नसल्यामुळं बुधवारची पिंडी आणते तर मोठीला ठेवली बाजारात, मग ती वाळवून ठेवावी लागती म्हणून सुकायला बाहेर आतमध्ये घातली होती म्या कागदावर.
मग काय सुकायला घातली वाळवायला म्हण.
हम्म ताटात तीच फ्रीज नसल्यामुळं लय वाटलं होतंय माळव्याचं त्याचं.
वांद होतंय वांद.
अ पोळलं की
हा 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 हा
उलतान पोळलं की जोरानं कापड आणखी आई गं.
आ कुठं आणू कापड सगळी धुवायला टाकलं तो. पॅन्ट नको घेऊ तुम जरा देतो मी होती बाई बारीक.
ए बाई लय जबर पोळला, चटका बसलाय, लाल भडक झालं बाय बाट.
बघू पडलं काय बघू बघू. मला तर काय दिसेस.
आधीच तर फोड आलाय पहिलाच आधीच म्हणतोय.
अयो माझ्या तर पायाला कसला बेकार आलाय, कसलं दुखतंय मला तर.
चला टाकूया आपण तिखट एक चमचा ह्याच्यात,
घे टाका किती बी टाका आता, जास्त टाकू नको नाहीतर काय खरं नाही मग सगळ्यांचंच काय.
थोडं जास्त टाकते.
हो, लय जोरानं पुळलं बाबा आता.
हा येऊ द्या. हा, काय झालं उन्हाळ्याचं?
उन्हाळा इतकं ऊन जी लागतं या आमच्या इकडे. परवा दिवशी अं, मागच्या दोन दिवसात भाचीच आमच्या भाचीच्या मुलीचा वाढदिवस झाला.
हा.
असं डेकोरेशन भारी केलं होतं बाहेर, सगळं मस्तपैकी केलं, जेवण बिवण सगळं झालं होतं. ज्या वारं जी सुटलं, काय सांगायचं तुम्हाला.
देवा काय सांगावं,
पाऊस आला एवढा एवढा, कुठं फुगत राहिलं नाही तो.
पण फुगच गेलं उडून. जी की डेकोरेशन केलं मागचं मागचं सगळं.
केक लागला पिघळायला, सगळं आतमध्ये नेलं उचलून.
मग काय आहे? एका दणक्यात सगळं आतमध्ये नेलं, नाहीतर केकचं काय खरं नव्हतं बाबा.
मग काय तर थोडासाठी गोंधळ केला बरं का पावसानं.
आता केकचं बी वाटोळं झालं असतं. बघ की,
तर पाऊस बऱ्याच जण गावातला झाला या.
पूर पण आल्या ते
हो, पाऊस पडल्यावर पण करून लय गरमी होती. आज तर एवढं ऊन लागत होतं, बेकार ऊन लागत होतं.
बारामतीला का काहीतरी. अयो सांगूच नका, लय डेंजर ऊन लागतंय.
लय दिवसात आज तर कामाला गेली होती मी एक तर आहेच.
हो ना,
आणि ऊन तर एवढं लागलं ना, लय डेंजर ऊन लागतं या.
ए, लय ऊन लागतंय हा. मग काय
तर चला, आपला मसाला भाजून झालाय बघा.
चांगलं दाखवू का आपला मस्तपैकी मसाला असा.
छान असा मसाला भाजून झालाय. तर याला असा आपण बाजूला काढून घेऊया.
मग काय मला वाटलं टाक कालवण टाकते काय डायरेक्ट टाका.
चला आता हे ठेवून घेऊ वर.
घ्या ठेवून. मी जरा लांब बसू काय चुलीपासून थोडस. घ्या टाकून आता एकदाच.
टाकला बाई मसाला.
आता ह्याला उकळी यायला लागली हा. त्यात आपण टाकलाय मसाला.
कुणा कुणाला माझी भाजी आवडती बरं केलेली?
माझी भाजी आवडते केलेली वय चिकन कशाची का असना गावाकडची.
हम्म. चिकनची, मटनची आणि आमच्या गावाकडची गावठी पद्धतीने, गावठी पद्धतीने.
हा ओके, हलवून तर घे त्याला.
उकळी यायला लागली ह्याला आता. आणखी हलवून किती पातेल तर किती पडेल की खाली, सारा सत्यानाश होईल भाजीचा.
अयो मग तर काय खरंच नाही, मम्मी घराच्या बाहेरच डायरेक्ट एका झटक्यात डायरेक्ट मोहळच गाठती बघा भाजीचं.
काय मोहळ का गाठू.
मग आणि बाहेर काढल्या कुठे जाणार तो? मोहळच जाणार ना मामाकडे.
चला मस्त असं बघा. त्यात काय ग बाई, त्यात काय असलं?
काय राहिलं? अयो काय पडलं?
हा, मी म्हणते काय आहे, तिखटात आहे.
हा तिकटाच आहे, जाऊ दे ती. हा बरं टाका कोथिंबीर टाकून घ्या ह्याच्यात. हाडे पाळा टाक, कशी पण टाक.
वरून टाकू कोथिंबीर. चला वरून कोथिंबीर देते, टाकून घेते आता वरून कोथिंबीर.
हा टाकून द्या.
छान असं बघा मटन चिकनचं कालवण झालं या.
ओके ओके मध्ये झालेलं आहे.
चला आता आवरा घ्या. तिथं बसून तिथं बसून बाजरावी करू नको तू.
मी भांडी घासणार नाही. मग ती सांगते मी भांडी,
एक तर आधीच तर आम्हाला ऊन लागले माहिती बघ, तुला सांगते या.
मी निवा निवांत झोपलीच नव्हती, निवांत झोपली होती आल्यावर. तू सांग
तिथं कोंबडीची अंडी आहे ती निघलेली, त्याची पोळी करायची राहिली अजून.
मी मगाशी खाल्ली.
तो खाल्ली की पोराला देते करून आमच्या माझ्या.
काय ती पोरग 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 पोराला द्यावा म्हणून नेवाय काय पोरगी नाही काय?
होय तू बी लई करायचा या.
मी करून खात असते बघतो. म्हणूनच म्हणलं आई आता शिस्त आहे तस तर आपण हे आवरायला घेऊ पसारा.
ताई जाऊ दे की.
भांडी घासती काय मम्मी? भांडी घासती सकाळ धरणं घासायची.
आपण काय करत नसतो, तुला सांगती बघ.
भांड्याला सांग भांडी घासा आल्यावर जाऊ दे.
तुझा हात काय कुठं गेलं काय?
शुभांगी दीदीला बोलव मग.
तिचं नडलंय का मग? हे हडे, माणसं अजून जागी किती तवरच आज चाललंय या.
येडपाट बुद्धी आहे भ्रष्ट. बरं जाऊ द्या, आज जाऊ की फॅन खाली बिचारायला.
हा,
चला मग तीच मी पण म्हणलं चला आतमध्ये आता.
आता जाते बाबा, आपण जातच जाणार आहे आता.
इकडं आपलं कालवण करून तयार झालंय. हा आलं बघ पप्पा.
आता आली गावात नाही.
मग तीच की
बघा कसं आहे माहिती का, सगळ्या ताटाला पांढरा शिपट असते साबणाचं, ताट सुद्धा घासा येत नाही.
कसं आहे. <laughs> आज केली चिकन काय कशाची भाजी बनावी नेमकी आता त्याला.
बटाट्याची भाजी केली, वाढ पाटीस ना उरक.
आम्ही दाखवलंय सगळं, लागलं सांगायला तुम्ही आणलेलं सगळं.
काय दाखवले आणि कोणी मी कुठे गेलतो मग?
तुम्ही कुठे जाताय?
गावात गेलता तुम्ही
म्हणजे गपचूप गपचूप पोराला सगळं करायला लावताय काय? आणि मी नसताना पैशाचं बुधवारी मला द्या म्हणायचं.
हम्म. मग काय होतं त्याला,
मग बरोबर आहे की.
हा,
काय होतंय त्याला?
आणि मी सांगतोय ना, ते बटाटे कांदा ते मिरच्या काय ते लसूण काय गवारीचं शेवडा ही ही आणलेलं वाळून गेलं.
आपल्यालाच खाऊ वाटतं का दोन दिवस गेलं की? ती राहू द्या, ती लागते त्या बाजूला राहू द्या, वाळ वाळून नसतंय जात.
हा त्यानं
फ्रीज फ्रीज आणायच्या कळं नाही मग कशाला वाळून जाते?
मी खवाळतोय म्हणून गपचूप तुमची कारण माहिती का?
खवाय तर नाही तुम्हाला दोन दिवसाला गेले की भाकर खाऊ वाटत नाही.
मला कशा भाकर खावटत नाही?
अयो डास चावला की तुम्हालाच खाऊ वाटत नाही भाकर.
हा म्हणजे पोराला गपचूप करून म्हणजे मी गावात गेलो की काम लावायचं का?
आमची नावं ढकलताय काय? हम्म.
पैशाला कार बुधवारचा माझ्या माग कवा खायचं
असू दे मग, खायच नाही कवा खायच मग? खावा की तिकटाचं कालवून वाटा वाटाच करते या.
त्याचं खायचं ना, वाटा वाटा करायचं आणि काय करायचं सांगायचं असतं ना,
नाही आम्हाला सांगायचं
आणायचंय काय करायचंय.
कसं आहे, लाल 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 तिखट कालवण.
आणि मग ओके
एक तर पैसे नाहीत आणि बुधवारचं द्यायला लागतात मला लोकांना सगळ्या बाजार दिवशी, आणि गपचूप ही कामं करायची काय?
हम्म, खावा आता. हम्म.
सांगायचं ना आणायचंय म्हणून. उशिरा का म्हणावं मग काय झालं, फोन करायचा.
हम्म. असं वाटलं नाही आम्हाला. खूप करावा
असू द्या आता एवढी करा, इथनं पुढं का नाही तुमची तुम्ही बघायचं.
अरे तरे
मी ते पैसे बिशे देणार नाही कोणाचा आता. इथं पैसे एकतर येते थोडं थोडं तेवढं कसं ॲडजस्ट करायचं माझं चाललेलं असतंय, तोवर ह्यांचं ही काम
नका देऊ, राहू द्या.
<clears throat> आता खा खवळ मग नवरा माझा लय खुश होतोय अशी म्हणती वरून आणखी.
खुश होतोय. इथं पैसे भराय आता खिशातनं जाते तवा खुश होतो काय नवरा?
मग मग अगं बस किती भाकरी ठेवती. खावा आता, वाटा वाटा बंद करा. तिकडे अंड्याची पोळी पण केली काय, त्याचा खेमाच केलाय, पोळी इथं आपण.
अख्ख्या मग करून टाकलं त्याचा.
असू इथनं पुढं विचारायचं पाहिजे गोष्ट काय नाही, पोराला काय नाही लावायचं नाही हो.
चला का बरं आम्हाला खाऊ वाटले काय तुमचं तो तोंड बांधून ठेवू काय आमचं?
मला फोन करायचा
<laughs> खा आता खवळणं खायच्या ऐवजी.
खाऊ का नको सांगा, खाऊ का नको सांगा.
तरी मन खातो आता काय ना मनानं.
खावा की चव देऊन खाताल की चांगलं,
मी म्हणतोय बटाट्याच कालवून केलं असेल किंवा कांदावणी ते डाळी हांड्या त्याच्यात डाळ करायची ना,
चव देऊन खाताल की चांगलं.
चव यायला काय जिबीला चांगली एक दिवसाची येईल चव, पण बुधवारी देणं द्यायला
जाऊ दे गेली तर खावा अंड.
बरं ती जाऊ द्या.
आता खातो मी सगळं खायला.
खावा खावा. हो द्या. आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
गपचूपची.
<laughs> गपचूपची.
हम्म नवऱ्याला न माहित होता रेसिपी केलेली, गपचूप पैशाला भरती करून.
<laughs> बरं जाऊ द्या, टाटा बाय.
आता काय बोलत नाही, खाऊ द्या मला.
खा बाई खा. चला, टाटा बाय बाय.